शेतकरी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर 2025 आज सोलापूर का मार्केट यार्डमध्ये बघूया आपण बाजारभाव का जातोय कांद्याचा. आपण निलाव लेट चालू केलेला आहे. निलाव सुरुवात झालेली आहे निलावला. आजचा बाजारभाव का जाते बघूया. आपण निलाव उशिरा असल्यामुळे आपण लेट चालू केलेला आहे. नवीन कांद्याचा आपण जास्त प्रमाणात बघूया आज बाजारभाव. 2250 बाजारभाव चाललेला आहे. सब टोटल 150 गाडीची आवक आहे आज नवीन कांद्यामध्ये बी. बघू शकता 2100 बाजारभाव चालू आहे. 2200 पण गेला तर बाजारभाव, पण माल थोडा फरक पडल्यामुळे 2100 वर बाजारभाव आलेला आहे. 2100 रुपये बाजारभाव गेलेला आहे. पहिली वकल आपल्याला बघडले.
चहा पाणी घ्यायचं बरं का?
भविष्यात गुंटा कांदा आहे, 800 रुपये गेलेला आहे. 1900 बाजारभाव चाललेला आहे. कलरफुल आहे. कांदा विषयाचा थोडा फरक पडलेला आहे. 2000 पर्यंत गेला होता कांदा, फरक पडलेला आहे.
19 दादा, तो 19 साईज कमी आहे दादा, त्यामध्ये पण देणार नाही त्यांना, साईज कमी आहे. 19 BSR.
1900 बाजारभाव गेलेला आहे. चांगला पहिला मोठा पडला होता, नंतर 12 बारीक पडलेला आहे. त्यामुळे रिवर्स बाजारभाव आलेला. मग असे एका शेतकऱ्याचा माल असणार तर बहुतेक, त्यामुळे माल फरक पडलेला आहे. आपण लाल कांदा कुठे दिसतोय का बघूया. हो?
उजी सांगोला.
नमस्ते नमस्ते साहेब, काय नाही बघा, चालू आहे लाईव्हमध्ये आता सध्या निवांत बोलतो.
नवीन कांदा दिसत आहे, 850 बाजारभाव चाललेला आहे.
क्या माल है सेठ? फुल क्वालिटी.
2050 रुपये बाजारभाव गेलेला नवीन कांदा आहे, बघू शकता. हा सुद्धा नवीनच कांदा आहे, बघू शकता तुम्ही. 1500 बाजारभाव चालू आहे. 2000 बघू शकता. आपल्याला आणखी एक वकल 2050 बघा भेटलेला आहे पहिला. हा एक सुद्धा नवीन आहे, थोडाफार वाळलेला आहे. 2100. कांदा बघू शकता तुम्ही.
2900 रुपये.
बघू शकता 2900 रुपये बाजारभाव चालू आहे नवीन कांद्याचा. टॉप क्वालिटीचा माल आहे.
29 KG तीन.
हा थोडा फरक पडलेला आहे मला, तुम्हाला दाखवतो मी आता. 2050 आणि 2900 बाजारभाव गेलेला. हा कांदा बघू शकता, थोडा नवीन आहे पर वाळलेला आहे, थोडा वाळून आलेला कांदा आहे. 2050 रुपये बघा भेटलेला आहे आपल्याला. आणि तो बाजार 2900 रुपये बाजारभाव गेलेला आहे. तो थोडा जुना दिसत आहे पर वरून मला नवीन दिसत होता. कांदा बघू शकता 2900 रुपये बाजारभाव गेलेला. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, नवीन मध्येच आहे पर वाळून आलेला टॉप क्वालिटीचा माल आहे. नवीनच कांदा होता तो सुद्धा.
7:30, 8, 8:30, 9, 9:30, 1 जी करो. 11, 12, 13, 1000 दिले. हे मालाला असं आहे.
केतन साहेब नमस्कार.
हे मालला नीट टेकडा दादा.
आज आवक आहे 150 गाडी.
11, 12, 13, 14, 15,
आत गेला आहे. आवक पेरू आहे, कमी आहे.
नाही गर्दी लोरच आहे डेकोरेशन.
असं आहे काय?
हा, कामाला बी नको होतं.
होय.
15.5, 15.5 KG.
1500 रुपये किती कांदा दाखवतो.
3.5, जी करो. 5, 6, 650, 700,
चिंगरी कांदा 700 रुपये गेलेला आहे.
700,
माल थोडा खराब आहे, बघू शकता चिंगऱ्या. आपण दाखवूया तर दुसऱ्यांदा नेला दाखवूया.
7, 8, 9, 9.5, 11, 11.5, 12.
1200 गोल्टा कांदा आहे, 1300 रुपये बघू शकता. गोल्टी कांदा दाखवतो तुम्हाला, गोल्टा कांदा.
8, 9,
आपण हिरा निलाव चालू होते बघूया. आणि नवीन कांदा सुद्धा दाखवूया आपण. नवीन कांदा जास्त दाखवणार आहे. नवीन कांद्यामध्ये किती फरक आहे आणि किती नाही आहे बघूया. आतापर्यंत आपल्याला एकच वक्कल बघायला भेटलेलं आहे 2900 रुपये. आणि नवीन कांदा आपल्याला तो सुद्धा नवीन कांद्यामध्ये गे होता, पण चांगला माल होता वाळून आणलेला. जे कोण नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. 2650 बाजारभाव चाललेला आहे, 2700 रुपये. ह्याचा बाजारभाव किती जातो बघूया आपण. 2800 2800 चालू आहे. थोडाफार पाकेट फरक पडलेला आहे. 2700 बाजार गेलेला आहे, 2800 2700 रुपये झालेला आहे.
हो सर.
व्हिडिओ चाललेला आहे बाजारभाव 2500, 2800 2500 रुपये बाजारभाव आलेला आहे.
हो
दिवस खूप आलेला आहे. 2800 डायरेक्ट 2300 बाजारभाव आलेला आहे. दिवस माल खूप खराब पडलेला आहे. मोठा आता परत बारीक पडला, बारीकमध्ये सुद्धा खराब निघालेला आहे थोडा.
23, 23, 24,
2450 बाजारभाव, 2500, 2550, 2600, 2650, 2750, 2800 रुपये आपल्याला दुसरी वक्कल बघा भेटलेला आहे. एक 2900 नवीन मालामध्ये बघा भेटलेली होती थोडा 2900. हा ना, हा 2800 रुपये बघा भेटलेला आहे. जुना कांदा आहे. हा मिडियम कांदा आहे. 2000 बाजारभाव चाललेला आहे. 2000 गेलेला आहे. हा बाजार सेमच माल आहे, पण त्याच्यापेक्षा थोडा लहान आहे. 1800 बाजारभाव गेलेला आहे. हा खराब कांदा आहे. 1000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. 2200 रुपये बाजारभाव गेलेला आहे. सरासरी आपल्याला बाजारभाव 1800 पासून ते 2200 2300 पर्यंत बाजारभाव आहे. चांगल्या मालाला आहे. आता आपण हिरा ट्रेडर्स यांचा निलाव दाखवूया. त्यांच्या दुकानाला किती बाजारभाव किती जातो, काय जातो बघूया सरासरी. निलाव चालू होणार आहे त्यांचा, आणखी चालू झालेला व्यापारी आला नाही तर. नवीन कांदा कुठे दिसत नाही आपल्याला जास्त. आपण हिरा ट्रेडर्स यांचा निलाव चॉकलेटी माल आहे, गोल्टी माल आहे. 925 बाजार वगैरे आहे, 1000 रुपये. गोल्टा कांदा आहे. तो सुद्धा गोल्डन माल आहे, त्याची साईज थोडी कमी आहे. 700 बाजारावर गेलेला आहे. बघू शकता चॉकलेटी माल आहे, गोल्टी माल आहे. 1000 रुपये गेलेला आहे, तो 700 गेलेला आहे. हे 800 रुपये गेलेला आहे. गोल्डन आहे. बघू शकता माल थोडा फरक आहे, आतमध्ये थोडा खराब लागत आहे. बघू शकता. 700 रुपये गेलेला आहे. माल थोडा खराब आहे. साहेब मार्केट हा आपल्याला पुढच्या महिन्यात वाढायला दिसेल, डिसेंबर नाही जानेवारीमध्ये.
एक बार माल है, एक बार एक बार एक बार. हाँ डबल
1400 बाजारभाव गेलेला आहे. मीडियमपेक्षा थोडा लहान आहे. चिंगळे कांदा बघू शकता 350 बाजारभाव चाललेला आहे, 400-500 चिंगळे कांद्याचा बाजारभाव आहे. 550 रुपये बाजारभाव गेलेला आहे चिंगळी कांदा. नवीन कांदा बी दाखवूया आपण. नवीन कांदा बघू शकता, गोल्टा कांदा आहे, 900 बाजारभाव चाललेला आहे. 900 रुपये बाजारभाव चालू आहे, बघू शकता तुम्ही.
1250 पर्यंत बाजारभाव गेलेला आहे गुलटे कांदा. इथंही दोनच वखल्या होत्या, तीनच वखल्या होत्या, पण आपल्याला एकच वखल दिसलेली आहे नवीन कांद्याचे. हा हिरा ट्रेडर्स यांच्या इथे जरा एक चांगला माल दिसत आहे, त्याचा बाजारभाव किती जातो बघूया आपण. 1750 बाजारभाव चाललेला आहे. मिडियम कांदा आहे, मिडियम कांदा आहे. 1850 बाजारभाव बघू शकता. 1900, 19.25, 19.5. 1975 बाजारभाव गेलेला आहे. मिडियम कांदा आहे. 1750 गेलेला आहे, थोडा लहान आहे.
पत्ती काय तुम्हाला? पत्ती घ्या तरी पत्ती घ्या.
2200 बाजारभाव चालू आहे कांद्याचा.
2600 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये. हा क्वालिटी क्वालिटी,
है हमारा पीछे तो और क्या है?
हा क्वालिटी क्वालिटी, 2600 रुपये.
26 रुपये बाजारभाव गेलेला आहे.
एमके करा बाबा, एमके.
तुम्हाला कांदा दाखवतो आता. हिरा ट्रेडर्स यांच्या इथे टॉप माल गेलेला कांदा दाखवतो.
हा 2600 पासून दाखवतो तुम्हाला. हा बघू शकता, 2600 रुपये बाजारभाव कांदा आहे. कांद्या साईज बघू शकता, 2600 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. हा आपल्याला 1800, हा 1800, 1800 काहीतरी बाजारभाव गेला होता याचा. कांदा बघू शकता, थोडा बारीक आहे, गोलट्यामध्ये मिक्स होतो. आणि तुम्हाला 1975 रुपये पण बाजारभाव गेलेला कांदा बघू शकता तुम्ही. मिक्स आहे यामध्ये बारीक. हे बघा, मोठा सुद्धा आहे, हा बारीक सुद्धा आहे. नीट निवड केलेली नाही आहे, बघू शकता तुम्ही. थोडाफार फरक पडल्यामुळे त्याचा बाजारभाव कमी झालेला आहे. हिरा ट्रेडर्स यांचा निलाव इथला झालेला आहे असं दिसत आहे. तरी आता तुम्हाला मी नवीन कांदा दाखवण्याचा प्रयत्न करतो. गरवा कांदा चालू आहे. हा गरवा कांदा बघू शकता, गरवा कांद्याचा बाजारभाव किती जातो बघा. गोलटी कांदा आहे. 1000 बाजारभाव चालू आहे. त्यांचा आवाज तुम्हाला येत नसला तर मी सांगतो. आता इथं नवीन कांदा दिसत आहे, बघूया आपण. 575 पर्यंत बाजारभाव थांबलेला आहे, बघूया किती जातोय.
नवीन कांदा सुद्धा जास्त टॉप क्वालिटी दिसत नाही आहे, खराब दिसत आहे आपल्याला. बघू शकता कांदा आहे फार खराब आहे. 600वर 400वर बाजारभाव आलेला आहे. चिंगळी कांदा आहे. साहेब नवीन कांदा दाखवत आहे. 625 बाजारभाव चाललेला आहे. 675 बाजारभाव चाललेला आहे. 700 रुपये बाजारभाव गेलेला आहे. बघू शकता नवीन कांदा आहे. तर तुम्हाला दाखवतो गरवा कांदा चालू नाही आहे इथे आणखी व्यापारी येत आहेत. तरी 1 ते 2 महिने झाले मार्केट स्थिरच आहे. आवक सुद्धा वाढत नाही आणि बाजारभाव सुद्धा वाढत नाही जास्त प्रमाणामध्ये. सरासरी 2000च्या आसपास बाजारभाव आहे, 1500पासून 2000पर्यंत. आणि आवक सुद्धा आपल्याला 200च्या आत आणि 100च्या वर दिसत आहे. 150, कधी 140, कधी 160, 70 दिसत आहे. बघू शकता नवीन मालासाठी व्यापारी जास्त येत नाहीत कारण की माल चांगला नाही आहे. बाजारभाव किती गेला का माहीत नाही आपल्याला. गरवा कांदा आहे 750 बाजारभाव चालू आहे. चिंगळी आहे. हे किती गेलं? हे किती गेलं? 1300. हा कांदा बघू शकता गरवा कांदा 1300 रुपये बाजारभाव गेलेला आहे. साहेब नवीन माल हा आपल्याला 60 ते 70 गाडी नवीन माल दिसत आहे. तर जास्तीत जास्त चिंगडा टॉप क्वालिटीचा माल दिसत नाही, जास्त चिंगडे आणि गोलटी दिसत आहे. हा बघू शकता गोलटा कांदा आहे 1000 रुपये गेलेला आहे. 1400 बाजारभाव चाललेला आहे. 1550, 1550 बाजारभाव गेलेला. हा 1300 रुपये गेलेला आहे. हा 1550 गेलेला आहे. 2000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. तुम्हाला दाखवतो कांदा. हा कांदा बघू शकता 2000 पर्यंत बाजारभाव बघा भेटलेला आहे. नवीन कांदा आहे. हा कांद्या साईज बघू शकता, मिडियमपेक्षा थोडा लहान आहे, गोलटा कांदा आहे. हा आपल्याला ते सॉरी 1500 पर्यंत बाजारभाव बघा भेटलेला आहे. 1500. नवीन कांदा आहे बघू शकता. हा 1300 रुपये गोलटी कांदा आहे. नवीन कांद्याला सुद्धा बाजारभाव चांगल्या प्रमाणामध्ये येत आहे.
हे गोल्टी कांदा आहे. हा बी गोल्टी कांदा आहे, पण हा 1300 गेले, 1500 गेलेला, हा 1300 गेलेला आहे आणि हा 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. कुणाचा माल तुमचा आहे? कुठल्या गावचे? रानमसले. किती पाकिट आणलं तो? किती? 23. नवीन माल आहे ना? हे किती गेला मोठा आहे? 2000. आणि बाजूचा 1700. आणि हा
1100 1200 गेला.
हा 1300 गेला, हा 1700 रुपये. 900 नाही, 1300 का तर गेला. हा 900 गेला, हा 1300 गेला, हा 1700 आणि ते 2000. भविष्यात हा नवीन कांद्याला सुद्धा बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढत आहे. रानमसले शेतकरी होते, त्यांचा नवीन माल होता चिंगळा गोलटा गोलटे. तरी आजचा बाजारभाव आपल्याला सरासरी सांगतो, 2000पासून ते 2200 2300पर्यंत जुन्या कांद्याला बाजारभाव आहे. आणि नवीन कांद्याला गोलटा गोल्टीला तर आपण बघितलो आता की 1500पासून ते 1800 2000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. मिडियम कांदा, गोलटा गोलटी कांदा 1000 रुपये आपल्याला 900 रुपये गोलटी कांदा बघा भेटलेला आहे, चिंगळे कांदा. आणि गोलटा कांदा हा 1000 1200पर्यंत बघा भेटलेला आहे, 1300. आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा होता, मिडियमपेक्षा थोडा लहान म्हणायला पाहिजे, मिडियमपेक्षा थोडा लहान होता, तो 2000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे नवीन कांद्याचा. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान. आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.